सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मौजे कुसरूंड गावात पाणी पुरवठ्याच्या कामावरून वाद झाल्याने पाणी ऑपरेटरला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण केल्याचा गंभीर गुन्हा पाटण पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला होता. मिळालेल्या माहितीनुसार Suryakant Sahebrao Kamble वय 56, जात नवबौद्ध, व्यवसाय पाणी ऑपरेटर हे मौजे कुसरूंड ग्रामपंचायतमध्ये 2010पासून कार्यरत आहेत. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास ते नेहमीप्रमाणे Gandhinagar वॉर्डातील पिण्याच्या टाकीचे पाणी सोडण्यासाठी जात असताना गावातील Nitin Shankar Pawar या व्यक्तीने त्यांना रस्त्यावर थांबवून जातीवाचक शिवीगाळी व त्यांच्या चेहऱ्यावर दोन थापडा मारल्याची तक्रार त्यांनी दाखल केलेली आहे.
माझे नाव Suryakant Sahebrao Kamble, गाव मुक्काम पोस्ट कुसरूंड, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी ग्रामपंचायत कुसरूंड या ठिकाणी ऑपरेटर पाणी पुरवठा म्हणून मी काम करत असताना आहे. नेहमीचप्रमाणे मी अर्ध्या गावाला पाणी दररोज रात्री सोडतो आणि अर्ध्या गावाला दररोज सकाळी पाणी पुरवठा करतो. तर मी नेहमीचप्रमाणे पाणी सोडण्यासाठी अर्ध्या गावाला खाली निघालो होतो. रात्री 6:15ची वेळ होती. त्यावेळेला चंद्रकांत कृष्णा पवार यांच्या घराजवळ मला अडवून विचारलं गेलं की आमच्या बाकीच्या लोकांना पाणी नाही आणि तुझ्या मारड्यापुरतंच तू पाणी चालू का केलेस, अशा पद्धतीनं मला बोलत असताना मी त्याला सांगत असताना की बाबा असं काय बोलू नकोस, मी तसं काय केलेलं नाही. माझ्या घरापासून संपूर्ण गाव तुझी आवाड माझा वार्ड ही सगळे मिळून पाणी भरतात, तरी तो ऐकलं नाही, मागं सरला आणि माझ्या दोन कामफाडात लावून दिल्या. आणि त्याच्यानंतर मला आई बहिणीवरनं शिव्या देऊ लागला आणि असा एक शब्द वापरला त्यानं, जास्त तुमचं उत्मात झालं, काय घालीन ना त्यावेळेला मग तुला समजत, असा तो मला डायरेक्ट म्हणाला. त्याच्यानंतर त्याचं नाव आहे Nitin Shankar Pawar. त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला निघून आलो एक अर्ध्या तासात. अर्ध्या तासात पोलीस स्टेशनला आल्यावर मला पोलिसांनी विचारलं की बाबा तुमच्याकडं ID आहे का? तर ID माझ्याकडे नसल्यामुळं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्याकडचं काहीतरी प्रूफ पाहिजे की बाबा मी तिथे काम करत आहे पाणी पुरवठा ऑपरेटर म्हणून, असं लेखी पत्र घेऊन या आणि मग त्याच्यानंतर आम्ही तक्रार नोंदवून घेऊ, असं हवालदारांनी माझं व त्याचं गुन्हेगाराचं नाव लिहून घेतलं, नंबर लिहून घेतलं आणि आम्ही घरी निघून चाललो. दलित पॅन्थर ह्या ग्रुपनं आमची दखल घेऊन आमची तक्रार नोंदवण्यास मदत केली. आम्हाला रात्री 12 वाजता परत पोलीस स्टेशनला त्या लोकांनी बोलवलं. बोलवल्याच्या नंतर आमची त्यांनी रात्री 1-1:30च्या सुमारात आमची तक्रार नोंद करून घेतली.
काय करते?
घटनास्थळी काही गावकरी उपस्थित होते. त्यांच्यासमोर ही मारहाण झाली असून त्यांनी भांडणे सोडवली. त्यानंतर Kamble यांनी पाटण पोलीस ठाण्यात हजर राहून नितीन शंकर पवार यांच्याविरोधात जातीय अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार तक्रार दिली आहे. अधिक तपास पाटण पोलीस स्टेशन करत आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.